Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांच्या आदेशानं उपविभाग हिंगणघाट परिसरात अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याकरता पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मुखबिराकडून गोपनीय माहिती प्राप्त झाली की नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसनं जामकडून वडनेर रोडनं वेगवेगळ्या ट्रकमध्ये अवैधरित्या गोवंश जनावरांना कोंबून त्यांची कोणतीही चारा पाण्याची व्यवस्था न करता क्रूरतेनं व निर्दयतेनं भरून कत्तलीकरता वाहतूक करीत आहेत. अशी माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे तीन पथक यांनी वडनेर परिसरातील दरोडा टोल नाक्यावर नाकेबंदी करीत असताना त्यांना पाच संशयित ट्रक येताना दिसले. ते माहितीप्रमाणे असल्याच्या संशयावरून त्यांना दारोडा टोल नाका परिसरात थांबवून पाहणी केली असता सदर पाचही ट्रकमध्ये कत्तलीकरता निर्दयतेनं कोंबून गोवंश जातीची एकूण एकोणऐंशी जनावरे ज्यांना दाटीवाटीनं भरून क्रूरतेनं तसंच निर्दयतेनं वाहतूक करीत असताना मिळून आल्यानं सदर ट्रकचे चालक राजीक रिजवान हुसेन शेख वय चाळीस वर्ष, राहणार बाबा मस्तान शाह वार्ड भंडारा, आदिल खान फारुख खान वय एकोणतीस वर्ष, शारदा कंपनीजवळ टेकानाका नागपूर, शीतल सिंग रामलखन सिंग वय अडतीस वर्ष, राहणार विनोबा भावे नगर नागपूर, नातीन हुसेन अफजल हुसेन वय बेचाळीस वर्ष, राहणार गौतमनगर वॉर्ड पवनी जिल्हा भंडारा, आसिफ खां हनीफ खां वय पंचेचाळीस वर्ष, राहणार जमनालाल बजाज वॉर्ड भंडारा असं सांगून सदर वाहन मालक आरोपी क्रमांक सहा अशोक लेलँड मालवाहू ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी एकोणपन्नास एकोणावीसचे मालक, आयशर मालवाहू ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी एकोणपन्नास त्रेचाळीसचा मालक, अशोक लेलँड मालवाहू ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी एकवीस सत्त्याण्णवचा मालक, आयशर मालवाहू ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी एकोणावीस पंचेचाळीसचा मालक, अशोक लेलँड मालवाहू ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी एकोणपन्नास वीसचा मालक व गोवंश जनावरांचे मालक अब्दुल शफीक अब्दुल रशीद कुरेशी वय अठ्ठेचाळीस वर्ष, मोहम्मद आसिफ शेख सुलतान कुरेशी वय सत्तेचाळीस वर्ष, दोन्ही राहणार नवीन वस्ती टेकानाका आझादनगर पोलीस स्टेशन पाचपावली नागपूर यांच्याकडून गोवंश जातीचे एकूण एकोणऐंशी लहान मोठी जनावरं प्रतिनग नऊ हजार रुपयाप्रमाणे सात लाख अकरा हजार रुपये, अशोक लेलँड व आयशर कंपनीचे पाच मालवाहू ट्रक प्रति ट्रक वीस लाख रुपये प्रमाणे एक कोटी रुपये असा एकूण किंमत एक कोटी सात लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून वरील सर्व आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन वडनेर इथं गुन्हा नोंदवण्यात आला. गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेले संपूर्ण एकोणऐंशी गोवंश जनावरांची सुखरूप सुटका करून त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तसंच चारा पाण्याची व्यवस्था करता गोसंरक्षण संस्थेमध्ये ठेवण्यात आले. सदरची कारवाई अनुराग जैन पोलीस अधीक्षक वर्धा, डॉक्टर सागर कवडे अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक बालाजी लाल पालवाले, पोलीस अंमलदार गजानन लामसे, चंद्रकांत बुरंगे, भूषण निघोट, रितेश शर्मा, मनीष कांबळे, नितीन इटकरे, संगसेन कांबळे, गोपाल बावनकर, अमोल नगराळे सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली. Kevaldas Dhale, Daksh police news, Wardha.